या जेवायला घरनं आणले होते बघा दोन चार भाकरी करून, भात केला इथं आल्यावर बघूल्या पिस्ता शिजू घातला होता ना. काय करायचं काही मटकीचं कालवण सुकीच केली रबरबीत, उडत नाही करत नाही शिळायला कार नास करायला. भाऊजी लागले तर जेवाय, तर भाऊजीला पोट बिघाडलं. खावा म्हणलं थोडंसंच ती कोरभर भाकर आणि भात घ्या म्हणलं. पुन्हा हलका आहार चांगला असतोय मग आजारी माणसाला.
तरी वरण केलं नाही तो.
आता हाय कालवण आहे, कटाळून गेलाय माझा जीव भाऊजी. चटणी भाजून आणि करून आणि नीटनीटकन तुमच्या भाकरीसाठी यायची बाई आली इकडं. या भात खायला हाय तूप बरं का पिठीत, म्हणलं आता उठू कवा आणि घेऊ कवा, मग कोरडाच खाते. चांगला मऊ शिजला. तुम्हाला देऊ का भात?
थांब जरा.
देते की भात आता?
थांब.
दूध घ्यायचंय का?
हम्म.
मग तूप घ्यायचंय का?
हम्म.
तूप गरम करायला ठेवायला पाहिजे तुम्ही आता.
भात गरम आहे ना?
हाय गरम आहे.
काय होत नाही. वाढ.
भात बघा,
बस.
तुम्हाला बी घ्या भाऊजी.
निघतो का नाही?
नाही
एवढे जाम कसं काय बस?
पडला तर सांडून म्हणून मी कागद लावला याला.
राम तुपतारा काय निघतं विधवा. अगं सांड.
अरे सांडल.
निघलं.
खाली खाली अंगावर सांडल.
सांडलं
काय पगाळलेला आहे बघा तूप.
हो ना आता बरोबर.
घरच्या म्हशीचे तूप आहे बघा,
बस
जरा घ्यायचं असलं तरी पण सांगा.
राहू उघडलं जाम बसवू नको.
भाऊजीला देते का काढा तेवढं आणि घ्या तूप भात. साखर टाकायची का? गुळ नाही व.
काय करायचं गोळाला?
असं लावा असं हाय गुळ दे पुढं.
तोपच होता अजून थोडं. बस
ज्या या जेवा या
तो घे की तूप त्यात.
नका मला नाही खावटत नाही. सपाट सपाट मी डिलिव्हरी मध्ये तूप खाल्लं नाही मित्रांनो. आमच्या आता ह्या अनुच्या वेळेस तर गराज भाजायच्या तुपात करतानाच त्यात तूप टाकायच्या, कमी खात नाही म्हणून अशी दिसलं वर नका. भातात तर मी कधी खाल्लंच नाही. कधी तर हौसानं मग चपाती साखर तूप खा वाटतं
खाल्लं नाही म्हणून ते आता तर खा.
त्याला वाढ भात
वाटतं.
बस जरा, बस बस तेवढं खायला.
हा पाठ भरून
तुमची द्या.
बस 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 बस.
कालवा सगळं
लय भारी वास यायला लागला. तूपच लय भारी,
पोरं सुधी बघ आमची ती म्हणते का नाही असल ती मासते ती वास तुपाचा आला का वास आहे तुपाचा आला अशी करते ती. तर मग झार वास येतो या.
लय भारी तूप म्हणजे काय, तूप खाल्लं तर गुडघे वाट्या कधी जात नाही.
मग तशी म्हणाय गेली का ह्यांनी मला म्हणते तू खात नाही म्हणून पुरी तशा करते ते.
या आपल्यापासून खायला सुरुवात झाली पाहिजे.
हम्म.
आजारा गाठ सुटलो थोडं.
सुटू दे आता, गाठ सुटणार तर ऊन पडू दे आता. आता माणसाला दुसऱ्या टेन्शन देऊ नका.
दुपारचं ऊन असतंय. आजारी पडलो का मी?
थोडा दे बस.
आजारी पडला तरी कळलं.
सांग
भाकरी काय गेला लय भात खाऊ नको.
का तुझ्या पोटात दुखते का? बस.
तूप देऊ ना.
हम्म. ह्याच्यावर थोडं
लोक एकात घेऊन खाते ते घरचं आहे तुम्हाला खा वाटत
बस.
दूध कसं आहे? दूध बी बघ कसं आहे.
नाही. दूध जरा उन्हात होतं येळ बरोबर का तिकडं अडकवली तिला झाडाला नेऊन टिकली.
असं नाही म्हणजे नासले का इथले कळतंय की
कुत्रं नेतंय म्हणून तिकडं अडकवली ती वास येतंय. तुम्ही बी लवकर आणलं नाही मी तर.
इथलं नासले का पण
हम्म वास येतोय आंबूस व नसलं नाही बरं.
खाऊ नको.
नाही नासले या मार्गावर आहे. अजून नासलं नाही.
हे जर दूध मी आराबिरात किती ठेवलं ना असं घट होऊन बसणार लगेच.
हम्म.
नसतंय
कुत्र्या टाकाव पाजावं त्या कुत्रा खात नाही तसं.
तर ते एखादं कशात तरी वाटायला त्याला सध्या आपलंच आहे कुत्रं बी. माणसं म्हणते ती माझं नाही का कुत्र्याला टाकाय. माणसं लोकांची शिटीत एकात घेऊ घेऊ बिस्किट चारते ती. आपल्याकडची गावाकडची माणसं काय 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 करते माहिती आहे जुनी पहिली शिळी राहिलेली भाकर कुत्र्याला टाकते ती. आमच्या तसं ताजी भाकर लागते कुत्र्याला,
शे आपलं कुत्रं खातच नाही.
खातच नाही आमचं. आपण राहिले असते शिवाय तर आपण खायचं, ताजी त्याला टाकायला लागते आम्हाला. मस्तीची राखाण करताय ते. मग कशी बाय त्याला बोलायला येत नाही म्हणून काय झालं. काय द्यायचंय तुम्हाला मग भाऊजी?
हम्म. बस मला.
भात घ्या अजून.
भात थोडा
एवढं खाल्ले वाढू का त्याचं झालं
हे थोडं ते थोडा तूप आहे जास्त.
तुम्हाला तसंच आहे. तू पण नको खाया काय नको.
मग खाल्लंय की. हम्म.